नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. पत्रयोगी पुरस्कार प्राप्त तुकाराम रोकडे यांचा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने केला सत्कार. नांदुरा, दिनांक फेब्रुवारी 21. मराठी पत्रकार परिषदेशी संलग्नित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने वृत्तरत्न सम्राटचे तालुका प्रतिनिधी तुकाराम रोकडे यांचा दिनांक 16 फेब्रुवारीला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव व कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते पत्रयोगी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने पत्रयोगी जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्या घरी दिनांक 21 फेब्रुवारीला सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष छायाताई बांगर, जिल्हा सचिव दीपाली इंगळे, तालुका अध्यक्ष दिलीप मेढे, तालुका सरचिटणीस पंडित इंगळे, तालुका कोषाध्यक्ष निरंजन तायडे, भंते सागर बोधी, दादाराव हिरोळे, समता सैनिक दलाचे सैनिक समाधान दांडगे इत्यादी उपस्थित होते.